नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्त विजय कथासार, अध्याय शेहेचाळीस. नाथांची या सदनी वाहती कावडी चक्रपाणी. श्री गणेशाय नमहा. एकनाथ महाराज आपली मनोभावे पूजा करतात, पण त्यांना मदत करायला कोणीही नाही. म्हणून द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या कार्यासाठी स्वतः जाण्याचे ठरवले आणि ब्राह्मणाचे रूप घेऊन ते पैठणला आले. तेथे लोकांना विचारू लागले, या गावात एक वैष्णव राहतात, ते श्रीकृष्णांची पूजा करतात व ब्राह्मणांना भोजन देतात. त्यांचे घर कोणते? मग लोकांनी त्यांना नाथांचे घर दाखवले. तेथे जाऊन ते त्यांना भेटले व म्हणाले, मी परदेशी ब्राह्मण असून अनाथ आहे. तुम्ही विप्रांना भोजन देता असे ऐकून मी येथे आलो आहे. तुम्ही मला आश्रय द्या, मी तुमची सर्वतोपरी सेवा करीन. नाथांनी विचारले, तुम्ही कोण, कुठले, तुमचे नाव काय, तुमच्या कुटुंबात कोण कोण आहेत? ते म्हणाले, मी एकटाच आहे. मला पत्नी, पुत्र असे कोणीही नाही. माझे नाव कृष्णा. ते ऐकून नाथांनी त्यांना आपल्या घरी ठेवून घेतले. त्यामुळे द्विजरूप भगवंतांना आनंद झाला. त्यानंतर ते लीला नाटकी जगज्जीवन श्रीकृष्ण कृष्णा नामक ब्राह्मणाच्या रूपाने नाथांच्या घरी राहून त्यांची सर्व प्रकारची कामे करू लागले. कावडीने पाणी भरण्यापासून देवपूजेची संपूर्ण तयारी करणे अशा सर्व गोष्टी ते तत्परतेने करायचे. शिवाय नाथांच्या नकळत त्यांच्या पत्नींनाही स्वयंपाकघरातील विविध कामांमध्ये हातभार लावायचे. त्यांचे नाथांघरी विनामूल्य राबणे, त्यांची कामातील तत्परता व हुशारी हा लोकांच्या कौतुकाचा विषय झाला होता. त्यांनी वाढलेल्या अन्नाला आणि त्यांनी पिण्यासाठी दिलेल्या पाण्याला विशेष गोडी असे, म्हणून लोक त्यांना श्रीखंड्या असे म्हणत असत. त्यांना ब्राह्मणांची उच्छिष्टे काढण्याची खूप हौस होती.
पुढे नाथांचे माता-पिता कालवश झाले. त्यांच्या तिथीला त्यांच्या घरी श्राद्ध होते. भोजनासाठी ब्राह्मणांना निमंत्रणे गेली आणि सकाळपासूनच सर्व सिद्धता चालली होती. तयार होणाऱ्या स्वयंपाकाचा सुगंध घरात दरवळत होता. नाथांनी स्नान केले आणि धोतर वाळत घालण्यासाठी ते माडीवर गेले. त्याचवेळी एक अंत्यज दाम्पत्य रस्त्यावर झाडलोट करीत होते. पक्वान्नांच्या सुवासाने त्यांच्या त्या अन्नावर वासना गेली. त्या अंत्यजाची पत्नी त्याला म्हणाली, येथे स्वयंपाकाचा काय सुगंध सुटला आहे ना? हे पवित्र अन्न ब्राह्मणांनीच खावे, आपल्या मात्र नशिबात ते नाही. यावर अंत्यज त्याच्या पत्नीला म्हणाला, उगाच येथे लाळ घोटू नकोस. असे अन्न आपल्याला या जन्मात तरी मिळणार नाही. त्या पती-पत्नींचे ते संभाषण ऐकून नाथांना त्यांची दया आली. त्यांनी आपल्या पत्नींशी विचारविमर्श केला आणि त्या दाम्पत्यासह समस्त अंत्यजांना बोलावून त्या सर्वांना घरी पोटभर अन्न जेवू घातले. ही वार्ता गावात कळताच निमंत्रित ब्राह्मण संतापले. आपल्या आधी अंत्यजांना भोजन दिले हा त्यांना भ्रष्टाचार वाटला. ते नाथांच्या घरी आले. त्यांना रागाने टाकून बोलले आणि दूषणे देऊ लागले. त्यांना समजावण्याचा नाथांनी खूप प्रयत्न केला. ते म्हणाले, आधीच्या स्वयंपाकावर अंत्यजाचे मन गेले होते. ते उच्छिष्ट तुम्हाला खाऊ घालणे मला योग्य वाटले नाही, म्हणून मी ते अन्न त्यांनाच देऊन पुन्हा नव्याने स्वयंपाक करून घेतला. यात माझे काय चुकले? पण व्यर्थ. कोणीही एकनाथांचे म्हणणे मान्य केले नाही. त्यांच्यावर बहिष्कार टाकून ते ब्राह्मण निघून गेले. त्यावेळी नाथांना चिंतामग्न पाहून श्रीखंड्यांनी त्यांना धीर दिला. ते म्हणाले, काळजी करू नका. आज साक्षात तुमचे पितरच जेवायला येतील. कारण गुरुभक्तांच्या कार्यात आलेले विघ्न देव स्वतः घालवतात. ते ऐकून नाथांना आनंद झाला आणि आश्चर्यही वाटले. मग स्वयंपाक तयार झाल्यावर त्यांनी पाने वाढली आणि आगतम असे म्हणून आपल्या पितरांना भोजनास बोलावले.
तर काय आश्चर्य, त्यांचे सर्व पितरच तेथे उपस्थित झाले. त्यांच्या दर्शनाने नाथांना अतिशय आनंद झाला. त्यांनी त्यांची पूजा केली, त्यांना सुवर्ण दक्षिणा दिली व आग्रहाने जेवू घातले. त्यावेळी त्यांना जे रुचत होते ते त्यांनी आवडीने खाल्ले. पितरांनी भोजन केल्यामुळे नाथांना मोठे समाधान वाटत होते. त्यांनी सर्वांना विडे दिले आणि उरलेल्या अन्नाचे काय करावे असे विचारले. तेव्हा उर्वरित अन्नाचे इष्टमित्रांसह भोजन करावे असे सांगून त्या सर्वांनी नाथांना अनेक उत्तम आशीर्वाद दिले. ते संभाषण ऐकताच त्यांच्या द्वारी आलेल्या ब्राह्मणांनी दरवाजा ढकलून पाहिले तर साक्षात नाथांचे पितृगण जेवत आहेत असे दिसले. ते पाहून त्या ब्रह्मवृंदास मोठे आश्चर्य वाटले. पण त्यांना पाहताच ते सर्व पितर अचानक अदृश्य झाले. आता सर्व ब्राह्मणांना नाथांचा अधिकार समजला होता आणि त्यांना त्रास दिला याची खंतही वाटत होती. ते सर्वजण त्यांना तुम्ही पवित्र आहात असे सांगू शकत होते, पण त्यांना असेच ज्ञातीत घेतले तर आपला मान काय राहणार, म्हणून त्यांनी नाथांना दुसऱ्या दिवशी प्रायश्चित्त घेण्यास बोलावण्याचे ठरवले. दुसरा दिवस उजाडताच सर्व ब्राह्मण नदीकाठी जमले व नाथांना पाचारण करून म्हणाले, तुमच्याकडून नकळत जो दोष घडला आहे त्याचे प्रायश्चित्त घेऊन तुम्ही शुद्ध व्हा. तसे पाहता नाथांना प्रायश्चित्त घेण्याची गरजच नव्हती. तरीही वेदवचनांचा व ब्रह्मवृंदांचा मान राखण्यासाठी त्यांनी ते घेण्याचे ठरवले. ब्राह्मणांनी त्यांना नदीमध्ये स्नान घातले, त्यांच्या अंगाला भस्म व गोमय फासले आणि वेदमंत्र म्हणू लागले. तेवढ्यात सर्वांगावर कोड फुटलेला एक ब्राह्मण नाथांची चौकशी करत तेथे आला. त्यांना भेटून तो म्हणाला, मी व्याधीमुक्तीसाठी त्र्यंबकेश्वरास अनुष्ठान करत असताना भगवान शंकरांनी मला दृष्टांत देऊन असे सांगितले आहे की पैठण येथे एकनाथ नामक थोर वैष्णव राहतात. पितृतिथीस बऱ्याच अंत्यजांना भोजन देऊन त्यांनी मोठे पुण्य संपादन केले आहे.
त्या पुण्यापैकी थोडेसे जरी पुण्य त्यांनी तुम्हाला दिले तर तुम्ही व्याधीमुक्त व्हाल. ते ऐकून नाथांनी तळहातावर जल घेऊन तसा संकल्प केला आणि ते उदक त्या ब्राह्मणाच्या हातावर सोडले. तर काय आश्चर्य, कुष्ठ जाऊन त्या ब्राह्मणाचा देह क्षणार्धात सुंदर झाला. ते नवल पाहून उपस्थित ब्राह्मणांचा गर्व परिहार झाला. तुम्हाला कोणत्याही प्रायश्चित्ताची आवश्यकता नाही, असे म्हणून त्यांनी नाथांना सन्मानाने घरी नेले. या घटनांमुळे नाथांची सर्वत्र कीर्ती झाली. पण त्याकडे फारसे लक्ष न देता ते शांतपणे एकांतिक भक्ती करीत राहिले. इकडे एक ब्राह्मण द्वारकेमध्ये जाऊन भगवंतांची भेट व्हावी म्हणून तपश्चर्या करीत होता. त्याची तळमळ पाहून राधा व रुक्मिणी त्याच्या स्वप्नात जाऊन म्हणाल्या, भगवान श्रीकृष्ण पैठण येथे एकनाथ नामक भक्ताच्या घरी श्रीखंड्या नावाने गेली बारा वर्ष सेवा करीत आहेत. तुम्ही तेथे जाऊन त्यांना भेटा व येथे घेऊन या. त्या दृष्टांतानुसार तो ब्राह्मण शोध घेत एकनाथांच्या घरी आला. नाथांनी त्याचा यथोचित आदर सत्कार करून येण्याचे कारण विचारले. तो ब्राह्मण म्हणाला, मी श्रीखंड्यांच्या दर्शनासाठी आलो आहे. नाथ म्हणाले, ते पाणी आणण्यासाठी नदीवर गेले आहेत, थोड्या वेळाने येतील. त्याप्रमाणे तो ब्राह्मण त्यांची वाट पाहत तेथेच थांबला. थोड्या वेळाने ते पाण्याच्या कावडी घेऊन आले आणि त्या ब्राह्मणाला पाहिले आणि मनातल्या मनात, मी येथे बारा वर्ष चांगला आनंदात होतो, आता हा घेणेकरी कुठून उपटला, असे मनात म्हणून पुढे निघाले. तेव्हा नाथ महाराज त्या ब्राह्मणाला म्हणाले, हेच ते श्रीखंड्या, यांना आम्ही कृष्णा अशीही हाक मारतो. ओळख पटताच त्या ब्राह्मणाने श्रीखंड्यांच्या चरणांना अक्षरशः मिठी मारली. तेव्हा स्वतःची कशीबशी सोडवणूक करून ते देवघरात गेले आणि आणलेल्या पाण्याच्या घागरी तेथे ठेवून अदृश्य झाले.
त्यानंतर बराच वेळ वाट पाहूनही ते बाहेर आले नाहीत. तेव्हा त्या तापसी विप्राने नाथांसह देवघरात जाऊन पाहिले तर तेथे त्यांना कोणीच दिसले नाही. मग तो ब्राह्मण रडू लागला. नाथांनी त्याला रडण्याचे कारण विचारले असता त्याने द्वारकेतील तपश्चर्येपासून दृष्टांतापर्यंतची सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नाथांसह सर्वांना मोठा आश्चर्याचा धक्का बसला. बारा वर्ष सानिध्य असूनही आपण भगवंतांना ओळखू शकलो नाही. त्या भगवंतांना आपण आपल्यासाठी कष्टवले या विचाराने अनिवार शोक करू लागले. नाथांच्या मनस्थितीचे वर्णन करणे अशक्य आहे. एके रात्री एकनाथ महाराज निद्रिस्त असताना ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या स्वप्नात गेले व म्हणाले, नाथ, तुम्ही आळंदीस येऊन समाधी उघडून माझे दर्शन घ्या आणि मला लागलेली अजान वृक्षाची मुळी अन्यत्र लावून समाधी त्वरित बुजवा. त्यांच्या सूचनेनुसार नाथ महाराज शिष्यांसह तेथे गेले. इंद्रायणीत स्नान करून त्यांनी सिद्धेश्वराचे दर्शन घेतले. मग समाधी उघडून वज्रासनात बसलेल्या ज्ञानेश्वरांचे दिव्य दर्शन घेतले. त्यांना वंदन केले आणि तेथील अजान वृक्षाची मुळी अन्यत्र लावून समाधी पुन्हा पूर्ववत केली. त्यावेळी आळंदीत फारशी लोकवस्ती नसल्याने अन्नधान्य मिळत नसे. त्यामुळे नाथांबरोबर आलेल्या मंडळींची भुकेने पंचाईत होऊ लागली. तेव्हा पांडुरंगांनी वाण्याचे रूप घेऊन तेथे राहुटीवजा तात्पुरते दुकान थाटले. नाथांच्या दोन शिष्यांनी त्यांच्याकडून सर्व अन्नधान्य सामग्री आणली. काही वेळाने ते दोघे त्यांना द्रव्य देण्यासाठी गेले असता त्यांना तेथे कोणीही दिसले नाही. हे वर्तमान एकनाथांना समजताच ही सर्व त्या श्रीहरींची लीला आहे हे नाथांनी ओळखले. त्या रात्री ते आळंदीतच राहिले. तेथे भावपूर्ण कीर्तन केले आणि दुसऱ्या दिवशी समाधीला नमस्कार करून पैठणला जाण्यास निघाले. अध्याय सेहेचाळीसावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.